चतुर टोपीवाला आणि खोडकर माकड. फार पूर्वी रामू नावाचा एक टोपीवाला एका लहानशा गावात राहत होता. तो शहरातून रंगीबेरंगी टोप्या विकत आणायचा आणि गावोगावी जाऊन त्या विकायचा. त्याच्या टोपल्यात लाल, निळ्या, पिवळ्या आणि हिरव्या अशा अनेक सुंदर टोप्या असायच्या. एका कडक उन्हाळ्याच्या दुपारी रामू टोप्या विकण्यासाठी दुसऱ्या गावाला निघाला होता. चालून चालून त्याचे पाय खूप दुखू लागले आणि त्याला खूप घाम येत होता. त्याला थोडा वेळ विश्रांती घेण्याची गरज वाटली. समोरच त्याला वडाचे एक मोठे आणि डेरेदार झाड दिसले. रामूने आपली टोपल्या बाजूला ठेवली, डोक्यावरची टोपी नीट केली आणि त्या थंड सावलीत तो गाढ झोपी गेला. काही वेळातच त्याला घोरण्याचा आवाज येऊ लागला. त्याच वडाच्या झाडावर चंचल नावाचे एक खोडकर माकड राहत होते. चंचलला नवीन गोष्टी पाहण्याची खूप आवड होती. जेव्हा त्याने रामूला झोपलेले पाहिले, तेव्हा तो हळूच खाली वाकून पाहू लागला. चंचलने पाहिले की टोपल्यात चमकदार आणि सुंदर टोप्या आहेत. तो दबक्या पावलांनी खाली उतरला. त्याने टोपल्यातून एक लाल रंगाची टोपी उचलली आणि ती आपल्या डोक्यावर ठेवून तो पुन्हा फांदीवर जाऊन बसला. थोड्या वेळाने रामूला जाग आली. तो प्रसन्न मनाने उठला आणि त्याने आपली टोपली उचलली. पण हे काय? टोपली तर अगदी रिकामी होती. रामू घाबरला आणि काळजीत इकडे तिकडे पाहू लागला. रामूने विचार केला की त्याच्या टोप्या कोणी चोरल्या असतील. त्याने वर झाडाकडे पाहिले. तिथे त्याला चंचल फांदीवर बसलेले दिसले. चंचलने रामूचीच एक टोपी घातलेली होती. रामूने रागाने चंचलकडे पाहिले आणि ओरडून सांगितले, "माझी टोपी परत दे." त्याने रागाने आपले हात हवेत हलवले. चंचलने सुद्धा अगदी तसेच केले. त्यानेही आपले हात हलवले आणि रामूची नक्कल केली. रामूला अचानक एक युक्ती सुचली. त्याला माहीत होते की माकडे माणसांची नक्कल करतात. त्याने पटकन आपल्या डोक्यावरची स्वतःची टोपी काढली आणि ती जोरात जमिनीवर फेकून दिली. चंचलने हे पाहिले आणि त्यानेही तसेच केले. त्याने आपल्या डोक्यावरची टोपी काढली आणि खाली फेकून दिली. रामूने आनंदाने सर्व टोप्या गोळा केल्या आणि तो आपल्या पुढच्या प्रवासाला निघाला.